राज्यात आज महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांचा निकाल हा भाजपच्या बाजूने लागेल, काँग्रेस वंचितच्या बाजूने लागेल किंवा उद्धव ठाकरे मनसेच्या बाजूने लागेल, हे उद्या आपल्याला लक्षात येणार आहे, उद्या कळणारच आहे आपल्याला. परंतु या महानगरपालिकेच्या निवडणुकीमधनं तीन गोष्टी ज्या अशा घडल्या आहेत त्या राज्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करणाऱ्या असणार आहेत, भविष्यातील राजकारणाचा पोत ठरवणाऱ्या असणार आहेत. या तीन महत्त्वपूर्ण गोष्टी कोणत्या? आणि बहुधा ही महानगरपालिकेची निवडणूक ही पहिली निवडणूक असेल की ज्या निवडणुकीमध्ये भाजपला त्यांचेच डाव त्यांच्याच अंगलट आलेली, म्हणजे कोणताही डाव त्यांनी टाकलाय आणि त्यांच्या अंगलट आला नाही असं या निवडणुकीमध्ये दिसून आलेलं नाही. भाजपा या निवडणुकीमध्ये एकाएकी म्हणजे अतिशय एकटा लढलेला दिसून येतोय आणि त्यांची जी पिछेहाट झाली त्या पाठीमागे नेमकी त्यांची रणनीती या निवडणुकीमध्ये कुठे चुकली, नेमकं देवेंद्र फडणवीसांची कुठे आणि काय चूक झाली आहे, याविषयी आज आपण सविस्तर असं राजकीय विश्लेषण पाहणार आहेत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आज पार पडल्या आणि या निवडणुका या त्यांचा निकाल काय असणार आहे ते उद्या आपल्याला कळणारच आहे. पण या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्या तीन गोष्टी घडल्यात त्या राज्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करणाऱ्या असणार आहेत. आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे की या भाजपनं जो डाव खेळला होता तो डाव म्हणजे उत्तर भारतीयांचं मताचं ध्रुवीकरण या भाजपला साध्य करायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी हिंदी भाषा सक्तीचं धोरण लादण्याचा प्रयत्न केला आणि इथंच या भाजपचा पहिला डाव फसला. आणि तो डाव असा फसला की त्यातनं माघार जरी घेतलेली असली, म्हणजे हिंदी भाषा सक्तीचं धोरण आमचं नव्हतं, ते उद्धव ठाकरेंचंच होतं, किंवा आम्ही हिंदी भाषा सक्तीचं धोरण लादणारच नाही आहेत म्हणून पुन्हा नवीन एक समिती नियुक्त केली. पण ही झालेली पहिली चूक ही अचूकपणे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी हेरली. राज ठाकरेंनी लगेच एका मुलाखतीमध्ये आमच्या दोघातल्या भांडणापेक्षा महाराष्ट्र खूप मोठा आहे, मराठीची अस्मिता, मराठी संस्कृती, मराठी भाषा यावर त्यांनी हा मुद्दा लगेच हातोहात उचलला.
आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कधीही एकत्र येणार नाहीत असं वाटत असताना भाजपची ही एक चूक भाजपच्या अंगलट आली आणि मनसे आणि उद्धव ठाकरे यांची सेना एकत्र येणं म्हणजे हा फक्त केवळ महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं किंवा या दृष्टिकोनातून याकडे पाहता येणार नाही. आता यापुढे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक चांगलं सशक्त विरोधी विचारधारा ही भाजपच्या विरोधात उभी ठाकली आणि यानं एकच गोष्ट नाही घडली, यातनं यातनं आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडली म्हणजे या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी या भाजपचं मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचं षडयंत्र या हिंदी भाषा सक्तीच्या मागे जोडलं आणि त्याचाच परिणाम असा झाला की भाजपला म्हणजे राज केंद्रातनं या नरेंद्र मोदींना मुंबईमध्ये आणता आलं नाही, या अमित शहांच्या सभा त्यांना घेता आल्या नाही, किंवा योगी आदित्यनाथ बटेंगे तो कटेंगेवाले त्यांना सुद्धा मुंबईमध्ये आणता आलं नाही. कोण तो निरुहा किंवा त्याचे उत्तर प्रदेशाकडचे ते जे चित्रपटातले अभिनेते यांना कुणालाही मुंबईमध्ये प्रचाराला भाजपला आणता आलं नाही, कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मराठी अस्मितेच्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या भोवती ही निवडणूक नेऊन उभी केली आणि ही गोष्ट कुठंतरी भाजपला अडचणीची ठरली. त्यांना त्यांचे अगदी पट्टीचे निवडणुका जिंकून देणारे चेहरे या निवडणुकीमध्ये आणता आले नाहीत. ही भाजपची पहिली चूक, पण तीच फार मोठी उद्या जर निकाल वेगळा लागला तर ती अंगलट आलेली नक्कीच असणार आहे ती पहिली चूक. दुसरी चूक म्हणजे या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्रित आणलं, त्यानंतर दुसरी मोठी गोष्ट घडली ती म्हणजे अजित पवार. अजित पवार यांचा राजकीय पुनर्जन्म या महानगरपालिकेच्या निवडणुकीने घडून आणलेला दिसतोय, कारण अजित पवारांवरती नॅशनल करप्ट पार्टी म्हणजे अगदी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलेला माणूस, तो कारखाने सहकारी साखर कारखाने विकलेला, मोडून खाल्लेला, म्हणजे त्यांच्यावर अगदी E D, C B I, income tax अशा सगळ्या तपास यंत्रणाचा दबाव होताच, पण सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराच्या त्या डोंगराखाली अजित दादासारखा दादा माणूस या भाजपनं पार दडपून टाकला होता. आणि तीच कुठंतरी आता अजित दादांना या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित दादांना त्या भाजपच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या त्या गाडीभर जे काही पुरावे अजितदादांच्या विरोधात होते त्याच्या खालीच या देवेंद्र फडणवीसाला आणि देवेंद्र फडणवीसाच्या भाजपला अजितदादांनी कोंडून टाकलं. म्हणजे सव्याज परतफेड या अजितदादांनी या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं केलेली दिसते. म्हणजे अजितदादांनी पहिला प्रश्न या विचारला तो तो म्हणजे माझ्यावर जर सत्तर हजार कोटी सिंचन घोटाळ्याचा आरोप असेल तर मी आता सत्तेत कोणाच्या बरोबर बसलेलो आहे? म्हणजे याचा अर्थ भाजपनं केलेले आरोप खोटे होते, ते राजकीय होते, हे अजितदादांनी दाखवून दिलं. बरं, अजितदादा तेवढ्यावर थांबले नाहीत, तर अजितदादांनी ही भाजपा म्हणजे दिवसाढवळ्या लुटणारी गुंडांची टोळी किंवा हे भ्रष्टाचार, गुंडागर्दी एवढंच नाही, तर भाजपनं अगदी पूर्वीच्या काळामध्ये एकशे दहा कोटी पार्टी फंड पुरंदर उपसा सिंचन प्रकल्पाच्या त्या निविदेमध्ये फुगवून त्यांनी तो पक्षाकडे वळवला होता. ती फाईल माझ्या टेबलवर आहे. म्हणजे अजितदादांनी ज्या काय पद्धतीनं भाजपला शिंगावर घेतलं ते म्हणजे अजितदादांचा राजकीय पुनर्जन्मच म्हणावा लागेल. कारण भाजपामध्ये जाऊन भाजपच्या वळचणीला राहून भाजपच्याच विरोधामध्ये अगदी स्वतःला पवित्र करून घेतलं आणि त्यांचा खऱ्या अर्थानं राजकीय पुनर्जन्म या महानगरपालिकेच्या निवडणुकीतनं जे घडला तो आता भाजपला अजित पवारांवर किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर भ्रष्टाचाराचे, देशद्रोहाचे, धर्मद्रोहाचे कसलेच आरोप लावता येणार नाहीत, ही सोय अजित पवारांनी करून घेतली. म्हणजे शाहू फुले आंबेडकरी विचारधारा ही पुढच्या भविष्यात म्हणजे येणाऱ्या भविष्यात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजितदादा पवारांबरोबरच हे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबरच हे अजितदादा राहतील ही शक्यता नाही आहे. मग ही दुसरी गोष्ट असेल की जी या महाराष्ट्राच्या राजकारणावर म्हणजे त्या राजकीय जो पोत ठरवणारी असेल आणि दूरगामी परिणाम करणारी असणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या भाजपनं उद्धव ठाकरे यांना म्हणजे त्यांचा पक्ष फोडून शिवसेनेची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला आणि काँग्रेसमधले जे बलाढ्य नेते म्हणजे अशोकराव चव्हाणांपासून तर या विखे पाटलापर्यंत हे जी काही काँग्रेसची जी जुनी जाणती जेवढी म्हणजे संस्थानिक होती ती संस्थानिक भाजपमध्ये घेतली आणि त्याचा परिणाम काँग्रेसला स्वतःची विचारधारा आठवली आणि काँग्रेस खऱ्या अर्थानं जमिनीवर आला. पण त्यानं सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट केली ती म्हणजे या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं, ती म्हणजे वंचित बरोबर म्हणजे प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर केलेली युती म्हणजे उद्या यदा कदाचित ही काँग्रेस आणि वंचित जी दुबळी समजली गेली महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये, कदाचित ती सर्वांना चकित करणारी सुद्धा ठरू शकते निकालामध्ये. म्हणजे या तीन गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करणाऱ्या असणार आहेत. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्याचे पैसे वाटप करताना एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांनी त्यांना झोडपून काढणं किंवा अजित पवारांनी यांचा म्हणजे या भाजपचा खरा चेहरा, भ्रष्टाचाराचा चेहरा लोकांसमोर उजागर करणं, मांडणं, एकनाथ शिंदेच्या त्या सेनेनं असं म्हणणं की की या अजित पवारांनी आमचं काम हलकं केलंय, आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी शेवटचा हातोडा म्हणजे ही भाजपा कशी महाराष्ट्राच्या, महाराष्ट्र धर्माच्या, मुंबईच्या विरोधामध्ये कशी आहे आणि ही कशा अर्थ म्हणजे ह्यानं हिंदीचं सक्तीचं धोरण असेल किंवा या भाजपचा डाव कसा मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा आहे, अदानीला महाराष्ट्र विकण्याचा कसा यांचा डाव आहे, हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रासमोर मांडलं. आणि याचाच परिणाम भाजपा या सर्वांमध्ये एकाएकी लढला आणि त्याचे कोणतेच पट्टीचे जे की त्यांची ब्रह्मास्त्र म्हणावीत अशी या निवडणुकीमध्ये कामाला आली नाहीत. म्हणजे या तीन गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणावर खरोखर दूरगामी परिणाम करणाऱ्या कशा ठरतील याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.